मुंबई क्राईम. बापानेच आपल्या पोटच्या मुलीवर बलात्कार केल्याची घटना मुंबईमध्ये घडली आहे. चला तर मग हा व्हिडिओ पाहूया. त्या त्या चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच व्हिडिओसाठी. तर पीडित तरुणी आठ महिन्यांची गरोदर राहिलेली आहे. मुंबईतल्या गोवंडी परिसरात ही धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेमुळे मुंबई हादरली आहे. या प्रकरणी नराधम बापाला शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये अटक करण्यात आलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार बापाने आपल्या तेरा वर्षीय पोटच्या मुलीवर बलात्कार केला. मुलगी आठ महिन्यांची गरोदर राहिली आहे. बलात्काराची वाच्यता केल्यास जीवे मारण्याची धमकी देण्यात आलेली आहे आणि या प्रकरणी <clears throat> बापाला अटक केलेली आहे. पण या बलात्काराची बातमी कुणाला सांगितलं जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे आणि त्या मुलीच्या पोटात दुखू लागल्याने तिला रुग्णालयात नेले असता हा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी छत्तीस वर्षीय नराधम बापाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी पोलीस तपास करत आहे, आणखी तपास करत आहेत.